हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. सकाळी सकाळी पिल्लूची फरमाईश चालली होती, मग मला काकडीच खायची आहे. आहोंनी आदल्या दिवशी भाजीपाला सकाळी आणला होता, त्याच्यामध्ये फ्रेश अशा काकड्या पण आणल्या होत्या. ते काही पिल्लूला खूप आवडती, त्याच्यासाठी शक्यतो ते आणत असतात. पाऊस चालू आहे तरी पण त्याला काकडी खायचीच आहे. त्यांनी काकडी आणली होती, त्यांनी पाहिली होती फ्रीजमध्ये. मला बाकी कोणतीच कामं करून देत नव्हता. म्हटलं आधी मला काकडीच कापून दे, मला खायची. मग सकाळी माझ्या पण सिरियल चालू होत्या. आदल्या दिवशी संध्याकाळी काही मला कधी कधी सिरियल बघायला भेटत नाही. माझे सिरियल 7च्या पुढं असतात, पण पिल्लू त्यावेळेस पण कधी कधी बघून देत नाही. म्हणून मग काय केलं, काकडी पण त्याला म्हटलं कापून देता येईल आणि तोपर्यंत आहे टाईम तर सिरियल पण बघता येईल. त्याला मी आधी म्हटलं मला सिरियल बघू देशील का, तर हा म्हटलं, म्हणून मी त्याला काकडी <laughs> कापून दिली. माझी पण थोडीशी सिरियलचे एक दोन एपिसोड झाले बघून, बाकीची कामं पण पेंडिंग होती. त्याला जोपर्यंत काकडी कापून देत होते दमच निघत नव्हता, तिथंच बसून राहिलं होतं, बघत होता सारखंच देते का नाही कापून. एकदम त्याला 2-3 कापून दिल्या आणि म्हटलं कपडे धुता येईल त्याला कापून देऊन, कारण बाकीची कामं पण बाकी होती, भांडी पण बाकी होती, स्वयंपाक पण बाकी होता. आहोंचा कामाचा टाईम पुढे मागे असतो, असं काही फिक्स नसतं की ते आत्ताच येतील किंवा ते यायच्या आधी कॉल करत असतात. सकाळचं शक्यतो लवकर नसतं त्यांचं येणं घरी, त्यामुळे कधी कधी सकाळचं फक्त मी आणि कार्तिक नाश्ता करूनच बसतो, कारण आमच्या दोघांना काही जास्त नसतं काही. ते यायच्या टायमाला मग स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकाचा टाईम काही फिक्स नसतो आणि आमच्या जेवणाचं काय आम्ही दोघंच असतो जास्त करून, त्यामुळे आम्हाला चालतं. दारू तरी एक वर्षासाठी गावाला गेलेला आहे शाळेसाठी, त्याचा खूपच हट्ट चालला होता, त्यामुळे एक वर्षासाठी त्याला गावाला ठेवलेलं आहे. तर सध्या तरी मी आणि पिल्लूच असतो घरी. तर इथे आदल्या दिवशी मेथीची भाजी पण निवडून ठेवली होती, ती पण सकाळी सकाळी बनवायला घेतली. मग सकाळी म्हणजे ऑलमोस्ट तरी 12:30-1 वाजला होता. बाकीची कामं पण बाकी होती. व्हिडिओमध्ये मी तसं सगळं शेअर केलेलंच आहे, जेवढं मला शूट करता आलं तेवढं केलेलं आहे. आणि पहिली गोष्ट, व्हिडिओ शूट करायला कोणी नाही आहे, मी स्वतःचाच कॅमेरा स्वतःच हँडल करते ट्रायपोडला लावून. एक तर ट्रायपोड तुटला होता, आता हा दुसरा घेतलेला आहे, त्याची पण साईज खूपच छोटी आहे, तरी मी त्याच्यामध्येच ॲडजस्ट करून शूट करत असते. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण वगैरे घेतला आणि वाटण करून घेतलं. कढई तापायला ठेवली तोपर्यंत त्यात तेल पण गरम होत होतं, म्हणून म्हटलं आधी लसूण आणि ते हातावरतीच मी चोळून घेत असते. काही काही जणं पूर्ण लसूण कट करून टाकतात, म्हणजे पूर्ण सोलून. मी तसं नाही करत, हातावरती सोप्यात सोपी पद्धत आहे हा, म्हणजे माझी तरी हातावरती फक्त मी व्यवस्थित हे करून घेते, त्याला साल वगैरे काढून त्याचा चोळून आणि मिक्सरच्या भांड्यात लगेच बारीक करून घेते, ते पूर्ण बारीक होतं. तर फोडणी वगैरे दिली भाजीला, मेथीची भाजी टाकली, चपात्या पण बाकी होत्या. आणि आहोंना मध्येच काय आठवलं काय माहिती, म्हटले मला आमच्याकडं वरण भात म्हणजे खिचडी भात म्हणतात त्याला, आणि वरण भात मला वाटलं ते म्हटले वरण भात कर, आणि त्यांना खायचं होतं खिचडी भात. भाजी चपाती करून झाली होती तरी पण त्यांनी मला सांगितलं होतं की मला खिचडी भात खायचा आहे, आणि मला वाटलं वरण भातच म्हणतात ते. मग मी डबल परत भाजी चपाती करून घेतली, त्यानंतर परत मी डबल वरण आणि भात पण बनवून घेतला. शक्यतो संध्या शक्यतो मी संध्याकाळचाच वरण भात बनवत असते, म्हणजे वरण काय जास्त बनवलं जात नाही, कारण मेन म्हणजे मला पित्ताचा त्रास आहे आणि आहोंना काही भात जास्त लागत नाही, त्यांना फक्त चपाती लागते, भाकरी पण जास्त करून ते खात नाही. आणि माझं कसं आहे, मला एक वेळेस चपाती नसली तरी चालेल, पण मला भात हा लागतोच. त्यामुळे एक टाईम करून आमच्याकडे भात असतोच संध्याकाळचा. आणि माझ्यामुळे पण पिल्लूला पण सवय लागली आहे. आहोंचं कसं आहे, त्यांना बिलकुल भात आवडत नाही, पण आत्ता तेवढ्यात खातात थोडासा, म्हणजे कधी केला तर वरण भात जर केला मी तर, पण वरण काय शक्यतो करत नाही जास्त करून. इथे आहोंना गरम गरम लगेच जेवायला वाढलं, ते त्यांच्यासोबत मी आणि पिल्लूने पण जेवण करून घेतलं. त्यानंतर हे तुम्हाला वॉलपेपरचं दिसतं, तुम्ही मीशोवरून ऑनलाईन मागवलेलं आहे. क्वालिटी वाईज खरंच खूप छान आलेलं आहे. मी आधी जेवढा रोल होता ना आधीच्या ह्याच्यात 137मध्ये मला एवढा पीस भेटलेला आहे. म्हटलं आधी मागून बघू कशी क्वालिटी येते काय, तर खरंच खूप छान आली होती. आणि लावल्यानंतर पण काहीतरी वेगळंच लुक आला होता तेवढ्या साईजमध्ये भिंतीला. तर ही साडी पण मीशोवरूनच ऑनलाईन मागवलेली आहे. मला तरी ना फ्लिपकार्टपेक्षा मीशोवरची क्वालिटी चांगली वाटते बऱ्याच वस्तूची, कारण मी आत्तापर्यंत बऱ्याचशा वस्तू मीशोवरून ऑनलाईन मागवलेल्या आहे आणि त्यातली एक पण वस्तू अशी वाटली नाही की मला ह्याची क्वालिटी डल आहे किंवा काय. सगळे म्हणजे जेवढ्या वस्तू मागवल्या सगळ्याच क्वालिटी वाईज खूप छान आलेलं आहे. तुम्हाला पण साडी कशी वाटली नक्की सांगा. फ्लिपकार्टपेक्षा मला मीशो बेस्ट वाटतं, कारण मीशोवरच्या बऱ्याचशा वस्तू मी घेतलेल्या आहे. सगळ्या वस्तू आत्तापर्यंत तरी छानच आलेल्या आहे क्वालिटी वाईज. तशी फ्लिपकार्टवरून एकच साडी मागवली होती, ती साडी बिलकुल पण चांगली नव्हती, त्याची क्वालिटी पण नाही, साडी पण नाही, मला बिलकुल आवडली नाही. पण ठीक आहे, एकदाच एक ऑर्डर केली, पण ती पण अशी आली. तेव्हापासून मी फ्लिपकार्टपेक्षा मीशोवरनं जास्त करून शॉपिंग करत असते, कारण मला मीशो ट्रस्टेड वाटतं आणि खरंच खूप छान आहे. त्याच्यावरती काही तुम्ही ऑर्डर करा, बेस्टच क्वालिटी येते आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान येतो. तर साडी वाईज ह्याची पूर्ण लेस अशी कलरची होती, सोनेरी कलरमध्ये. आणि ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकता, साडीपेक्षा पण ब्लाऊज पीस खरंच खूप छान आलेला आहे. मला हे ब्लाऊज पीस आवडल्यामुळेच मी साडी ऑर्डर केली होती, पण मी म्हटलं साडी कशी येते पाहू, कारण मी फर्स्ट टाईमच साडी ऑर्डर केली होती मीशोवरून, पण खरंच खूप छान छान आलेली आहे. आणि घरासाठी बाकीचे डेकोरेट शोचं म्हटलं, फ्रीजसाठी, म्हणजे अशा बऱ्याच वस्तू मी मागवलेल्या आहे, त्या पण खरंच खूप क्वालिटीवर छान आलेल्या आहेत. आणि साडी पण खरंच खूप छान मला रिसिव्ह झाली. पर्सनली मला साडी खूप आवडली आणि ब्लाऊज पीस पण खूप आवडला. तर मी तुमच्यासोबत ही छोटीशी क्लिप शेअर केलेली आहे मीशोची, तर कशी वाटते नक्की सांगा. आणि मला घातल्यानंतर पण खरंच खूप छान साडी दिसत होती, रेड कलर पण. तर मी तुमच्यासोबत ही छोटीशी क्लिप शेअर केलेली आहे. तर संध्याकाळची कामं होती, चहा वगैरे केला, मस्त चहा घेतला. त्यानंतर ही गवार निवडून ठेवली. सकाळी सकाळी भाजीला लागतेच म्हणून म्हटलं निवडून ठेवा, परत सकाळी पण कंटाळा येतो आणि आहोंना पण दमल्यासारखं होतं, त्यामुळे त्यांना पण म्हणता येत नाही मला निवडून द्या. मीच निवडून घेतली. पूर्ण व्हिडिओ.